रविवारी दुबईमध्ये 13 वर्षांचा वनवास संपवून भारताच्या टीमने चॅम्पियन्स ट्रॉफी आपल्या नावे केली... या मॅचमध्ये भारतासमोर 252 रनांचं लक्ष न्यूझीलंडकडून ठेवण्यात आलेलं होतं... भारताची सुरुवात देखील चांगली झालेली होती आणि सर्वांनाच अगदी अपेक्षा होती की चॅम्पियन्स ट्रॉफीच्या या फायनलच्या सामन्यामध्ये विराट कोहली हा चांगला खेळेल... मात्र 20व्या ओव्हरमध्ये बॅटिंग करायला आलेला विराट कोहली हा फक्त दोन चेंडूमध्ये एक धाव करून आऊट झाला... पण विराट कोहलीची विकेट जाताच मात्र एका तरुणीला हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती समोर आली आहे... ही घटना आहे उत्तर प्रदेशमधील देवरिया जिल्ह्यातली... फायनलच्या सामन्यामध्ये विराट कोहली हा एका धावेवर बाद होताच प्रियांशी पांडे नावाच्या मुलीला मोठा धक्का बसला आणि तिला क्षणातच हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि यामध्येच तिला तिचा जीव गमवावा लागलाय... कोहली आऊट होताच ही तरुणी बेशुद्ध पडलेली होती, मात्र रुग्णालयामध्ये नेत असतानाच तिची प्राणज्योत मालवलेली आहे... दरम्यान आपल्या मुलीच्या मृत्यूचा आणि विराट कोहलीच्या आऊट होण्याचा काहीही संबंध नाहीये असं मुलीचे वडील अजय पांडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलंय.